साईबाबांच्या पावननगरीत प्रथमच इंडियन बॉडी बिल्डिंग ॲंड फिटनेस फेडरेशनच्या माध्यमातून चौसष्टवी भव्य वरिष्ठ राष्ट्रीय शरीर सौष्ठव स्पर्धा उत्साहात संपन्न झाली आहे. स्पर्धेसाठी अठ्ठावीस राज्य व स्पोर्ट्स कंट्रोल बोर्ड असे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय तीनशे पंचवीस खेळाडू व एकशे पंचवीस पदाधिकारी उपस्थित होते. तर इंडियन बॉडी बिल्डिंग ॲंड फिटनेस federation व डॉक्टर संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिर्डीतील उद्योजक संदीप सोनवणे यांच्या अनमोल सहकार्यानं स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी संत नवनाथ महाराज यांच्या हस्ते नारळ फोडून स्पर्धेचं उद्घाटन झालं. याप्रसंगी भारतीय, आशियाई व आंतरराष्ट्रीय संघटनेचे सरचिटणीस डॉक्टर संजय मोरे, आयोजन समितीचे संदीप सोनवणे, ॲडव्होकेट प्रमोद दादा जगताप, उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट ज्ञानेश्वर काळे, राष्ट्रीय संघटनेचे कोषाध्यक्ष राजेश सावंत, महाराष्ट्र बॉडी बिल्डर असोसिएशनचे नंदू खानविलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्पर्धेचं दीपप्रज्वलन, बजरंग बली व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उद्घाटन झालं. याप्रसंगी मदन कडू, राजेंद्र सातपूरकर, सुनील शेगडे, राजेश सावंत, नारायण पाडेकर, महेश गोसावी, बापू काळे, संजय सुरवसे, मनोज गायकवाड, सोहेल शेख तसेच राज्य व जिल्हा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी साई संस्थान मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, स मंदिर संरक्षण विभागाचे रोहिदास माळी, शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार आदींसह पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्पर्धेत आलेल्या स्पर्धकांनी थरारक प्रात्यक्षिके सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. स्पर्धेचे प्रथम पारितोषिक आणि चॅम्पियन ऑफ चॅम्पियन सेना दलाचा रॉबी मेथी हा ठरला. त्यास एक लाख एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस पटकावलंय. तर स्पर्धेत सहभागी सेना दल व राज्यातील दर्जेदार खेळाडूंचा दमदार पिळदार शरीर सौष्ठवचा उपस्थितांनी थरार अनुभवलाय. इतर सतरा अन्य वजनी गटांमध्ये प्रत्येक अनुक्रमे सहा, अनुक्रमे पंधरा हजार, दहा हजार, सात हजार, पाच हजार व तीन हजार अशी रोख बक्षिसे पटकावली आहे. एकूण स्पर्धेत पंधरा लाखांची बक्षिसे देण्यात आली, तर संपूर्ण स्पर्धेसाठी जवळपास पन्नास लाख रुपये आयोजनाचा खर्च आला आहे.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, वर घेईन, तुला पालखीत मिरवीन, शिर्डीला पायी चालत येईन.
आज या ठिकाणी अतिशय पवित्र आणि ऐतिहासिक नगरीमध्ये, साईंच्या साईंच्या नगरीमध्ये पहिल्यांदाच इंडियन बॉडी बिल्डिंग ॲंड फिटनेस federation के माध्यम से आज बहुत महत्वपूर्ण योग sixty four senior national body building championship. मुझे बहुत खुशी है कि पिछले पैंतालीस साल से मैं इस पवित्र साई चरनी आशीर्वाद के लिए आता हूँ और हर थर्सडे, एवरी थर्सडे मैं अगर प्रदेश में नहीं रहा तो शिरडी में दर्शन के लिए बाबा के आता हूँ। और आज यही बाबा के आशीर्वाद से डिस्ट्रिक्ट का एक जनरल सेक्रेटरी के माध्यम से काम शुरुआत की।
और भारतवर्ष के फेडरेशन में, आशियाई के फेडरेशन में चार टर्म और वर्ल्ड में दो सौ तीन कंट्री में जनरल सेक्रेटरी का काम करने का सौभाग्य बाबा के आशीर्वाद से मुझे मिला है। मुझे आप लोगों को यहाँ पे बताना चाहता हूँ कि शिरडी साई बाबा की पैंतालीस साल की नगरी और आज जो भाविक बड़े हैं बाबा के, इसका मतलब ही आप समझ लीजिए कि जो भाविक बाबा के दरबार में आता है उसी को पूरा आशीर्वाद मिल जाता है और सच्चे मन से जो बाबा की प्रार्थना करता है. इसीलिए आज लाखों की संख्या में साई नगरी में हम लोग प्रस्थान करते हैं, आशीर्वाद के लिए आते हैं. साई संस्थान या माध्यमातून आम्ही बाबांचं, मी अमेरिकेला असतो असताना देखील त्या ठिकाणी न्यू जर्सी, न्यूयॉर्कमध्ये अतिशय छान बाबांची मंदिर आहेत, साईंची मंदिर म्हणजे जागतिक स्तरावर साईंची कीर्ती आणि साईंचा जो आशीर्वाद आहे ज्यांना ज्यांना मिळाले त्या लोकांनाही समजतो की साईंचा आशीर्वाद काय आहे. आणि त्यामध्ये बाबांचं आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्तजन वाढलेला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की पुढच्या वर्षी पासष्टावी ज्या आम्ही जी स्पर्धा घेतोय वरिष्ठ भारतश्री senior national body building competition, तर ही पासष्टावी पुढची स्पर्धा सुद्धा आम्ही आज एक्झिक्युटिव्ह कमिटी आणि आमच्या जनरल बॉडीमध्ये ठरवलेलं आहे की ती सुद्धा आम्ही पुढच्या शिर्डीमध्ये घेतोय. आणि त्या स्पर्धेला अतिशय खेळाडूंसाठी आणि संपूर्ण राज्यातल्या आलेल्या पदाधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे की किमान किमान पन्नास लाख रुपयाची रोख रकमेची बक्षिसं आपण त्या स्पर्धेला देण्याचं ठरवलेलं आहे. तसा ठराव आणि तसं आम्ही आज संपूर्णपणे ठरवलेलं आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी जमलेल्या तरुण आणि व-, युवकांना सांगतो की आपण निश्चित स्वरूपात पहिली पंचवीशी जपून काढा, पहिल्या पंचवीसीला स्वतःवर प्रेम करा, म्हणजे पुढच्या पंचवीसीला तुम्हाला अडचणी येणार नाहीत. आणि निश्चित स्वरूपात आज या ठिकाणी जसे साहेब आले, I S officer आहेत, तसं आपण U P S C M P S सीमध्ये महाराष्ट्र, एम पी एस सी नव्हे तर यू पी एस सीमध्ये महाराष्ट्राचा टक्का वाढला पाहिजे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपला यू पी एस सीमध्ये आपल्या I S I P S मुलं या ठिकाणी झाली पाहिजेत आणि खेळाडूंना या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. म्हणून सांग या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्वांचं आणि खास करून या ठिकाणी संदीप सोनवणेंचं आयोजन समिती त्यांनी पुढाकार घेतला, त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
साईबाबांच्या पावनभूमीत आयोजित करण्यात आलेल्या या चौसष्टव्या शरीर सौष्ठव स्पर्धेत उपस्थित या कार्यक्रमाचे आयोजक, कार्यक्रमाचं ज्यांनी उद्घाटन केलं असे सन्माननीय भगवानजी बाबा, कार्यक्रमाची सर्व आयोजन कमिटी आणि देश के विभिन्न अंगों से उपस्थित यहाँ सभी मेहमान, सभी पार्टिसिपेंट, आप सबका यहाँ मैं हार्दिक स्वागत करता हूँ. सभी को जो है ये साईं बाबा के दर्शन के लिए निमंत्रित करता हूँ. ये स्पर्धा होते हुए आप यहाँ मुकाम करने वाले होंगे तो संस्थान की तरफ से जो अलग अलग प्रोजेक्ट चल रहे हैं वो भी आप, आप देख लो. प्रसादालय है, यहाँ हमारा रहने की भी व्यवस्था है, एजुकेशन कॉम्प्लेक्स है, अलग अलग है, दर्शन लाइन है. तो संस्थान के जो अलग अलग प्रोजेक्ट जो है वो भी आप देख सकते हैं. आप सबके दर्शन की व्यवस्था भी जो है आप करेंगे. आप दर्शन के लिए आए, सभी को दर्शन के लिए मैं निमंत्रित करता हूँ.
आणि एकोणीसशे तेरा मध्ये आलो तर या शिर्डीमध्ये फक्त मोजून पस्तीस घर होती माती. बाबांना भेटायला आलो. पाताळेश्वर मंदिरमध्ये मुक्काम केलं आणि त्या लक्ष्मा लक्ष्मीबाई शिंदे आणि बायजाबाई या दोघं म्हाताऱ्यांनी बाबांचं निवारा केला, भोजन दिलं. आणि आज पहा त्या शिर्डीमध्ये त्यांचं कार्य पार पार पाडून ते सफल झाले. आणि आज सर्वे आपले जेवढे काही आहे त्यांच्या त्यांच्या कृपा आशीर्वादाने आज एवढे बी सर्वे आज सुखाने त्या त्या या राज्यामध्ये राज्य करून राहिले. एवढंच आम्हाला आनंद आहे. आणि माझ्या संजय भाऊ मोऱ्यांनी सुद्धा इथं आणलं, पुत्र पुत्र असा असावा म्हणून या पुत्राकरता कालपासून इथं आम्ही आलेलो आहेत. झालेले माझे भाषांतर दोनच मिनिटात. काय ज्ञान काय सांगितलं, संत कृपा झाली इमारत फळाली. आज ही आपली देहाची जी इमारत आहे ही कमवायची आहे आणि ही इमारत याला फळ येईलच, पण ती कमवली नाही तर फळ नाही येणार. हा <laughs> ही कमवायला पाहिजे, कारण नरदेह दुर्लभ जाना, शेत वर्षाची गणना, यामध्ये दुःख आणि यातना. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा का, मुखात नाम, कारण कधीही राम नाम खंडन झालं नाही आमच्या हनुमंतरायांचं.
मुखात नाम आणि हातात काम, त्यानं तो बॉडी बिल्डर होत असतो. हो. म्हणून आज ही झालेली सेवा आहे आमच्या शिवाजी रायांच्या चरणावर, हनुमंत रायांच्या चरणावर, बाबांच्या चरणावर. हो, या विषयाला आपण इथंच विराम देतो. बोला साईनाथ भगवान की.